कल्याण भिवंडी लोकसभा मतदारसंघातील कल्याण पश्चिममध्ये निवडणूक आयोगाचा सावळा गोंधळ समोर आला आहे. मतदार यादीमधून हजारो नागरिकांचे नाव गायब होण्याचा धक्कादायक म्हणजे ज्या मतदाराने इथून मागे 2-3 वेळा मतदान केले त्या मतदारांचं देखील नाव निवडणुकीच्या यादीतून गायब आहे. त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. विशेष म्हणजे अवधूत दातार नावाचा तरुण अमेरिकेहून कल्याणमध्ये फक्त मतदानासाठी आला होता. मात्र त्याचे नाव मतदार यादीत नसल्याचे पाहून त्याला देखील धक्का बसला आहे. आज सकाळपासून ते विविध मतदान केंद्राच्या फेऱ्या मारत आपले नाव शोधत आहेत. मात्र अखेर त्यांचं नाव कुठेच नसल्याने त्यांच्या पदरी निराशा आली आहे. याबाबत नागरिकांनी प्रचंड संताप व्यक्त केला. हीच लोकशाही आहे का, असा सवाल त्यांनी व्यक्त केला.
हां, नमस्कार. मी अमेरिकेवरनं फक्त मतदान करण्यासाठी आलेलो आहे आणि मी दरवेळेस मतदान करतो. यावेळेस माझं नाव नाही आहे यादीमध्ये. मी आत्तापर्यंत 5 सेंटर फिरून आलो, मग मला कळलं की इथे मेन सेंटर आहे. आणि असं न सांगता तुम्ही नावं नाही डिलीट केली पाहिजे. तुम्ही ॲटलिस्ट एक कल्पना द्या, सर्वे घ्या.
नोटीस द्या.
आपल्याकडे आता आधार कार्ड, पॅन कार्ड लिंक झालेलं आहे, तर पॅन कार्डला आपला एक फोन नंबर आहे. तुम्ही फोनवर मेसेज पाठवा की आपका नाम, तुमचं नाव डिलीट होणार आहे. काहीतरी कळलं असतं तर आम्ही काहीतरी हालचाल करू ना.
तुम्ही नोकरीनिमित्त असता का अमेरिकेला?
आपण जबाबदार नागरिक आहोत.
नोकरीनिमित्त अमेरिकेला असता?
हा, नोकरीनिमित्त अमेरिकेला असतो.
नाव काय तुमचं?
अवधूत दातार.
Loknayak news.